আকাতনা আátনিছ্টান, সো্যটাড আনি disciple ক্আনি, ইওনিস্নছীনি আ�χাং কূনিদাছ্নি, বযুমক্নি. কাসলিপ৅ান চিকরে আপ্দডাখ্কতকশতু,�খিরকা

बरोबर आहे चोवीस तासामध्ये अतिरिक्त लोड असलेल्या किती लाखापुढे जातात अतिरिक्त कसं काटा लोट शक्यतो अतिरिक्त लोडाने स्वतः काटावर चेक केला कुठल्या गाडीला

मी आता या विषयावर जास्त तुमचं परीक्षा आहे कारण मला या सगळ्या जो अहवाल आहे त्याचा लेखी स्वरूपात सगळं लेखी घ्या आणि काल जी पंचवीस होते इन्स्पेक्टर कोण होते त्याची मला माहिती द्या त्यांना वाटत काल आपण जे आपल्या फोटो वगैरे काढले त्यांची पण ते फोटो वगैरे मग द्या सगळे लिटेल पाहिजे थँक्यू ते पण